नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर मी बनवणार आहे आपल्यासाठी आजची रेसिपी आहे चण्याची भाजी. ही बघा, मी घेतली आहे हिरवी चण्याची भाजी मस्तपैकी. मी हिला एक पाव किलो चण्याची भाजी घेतली, हिला तोडून स्वच्छ धुवून सुकवून ठेवली आहे. आणि त्यासाठी घेतले आहे मी दोन कांदे मीडियम आकाराचे, एक टोमॅटो, पाच सहा लसूण लसूण पाकळ्या, पाच लसूण पाकळ्या व पाच सहा लाल मिरची सुकीवाली आणि थोडे घेतले आहे मी तुरीचे दाणे. तर चला कृतीकडे वळूया. आपण कांदा कापून घेऊया. आपण कांदा कापून घेऊया. आपण हा उभा कांदा कापणार आहे. हिरवी भाजी खायला फारच छान लागते. हे बघा, आपला कांदा कापून झालाय. आपल्याला लसूण पण कापून घ्यायचा आहे. हा लसूण पण आपला कापून झालाय. आता आपण टोमॅटो कापून घेऊया. ताजी ताजी भाजी खूप छान लागते. खेडेगावात छान भाजी मिळते. आपलं टोमॅटो पण कापून झालाय. चला आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आपण गॅस पेटवून घेऊया व यात टाकूया आपण एक चम्मच तेल. तेल तापत आलं, यात टाकूया आपण कांदा व लसूण. याला छान लाल होईस्तोवर आपण परतून घेऊया. लाल होईस्तोवर छान परतून घेऊया आपण कांद्याला. यात टाकूया आपण लाल मिरची. हे बघा, हाताने तोडून टाकूया.
झाली आपली मिरची टाकून याला छान मिक्स करूया. हे बघा, आपला कांदा छान लाल झालाय, मस्त कलर आलाय. यात टाकूया आपण थोडी हळद, यात टाकूया आपण टोमॅटो, यात टाकूया आपण भाजी. छान मिक्स करून घेऊया. यात टाकूया आपण चवीनुसार मीठ. घेतलाय पाऊण चमच मीठ. यात टाकूया आपण हिरवे तुरीचे दाणे.
आपण गॅसचा पावर कमी करून ठेव देऊया व यावर झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटं होऊ देऊया. ही बघा आपली भाजी तयार झाली आहे. ही बघा आपली भाजी छान शिजून तयार झाली आहे. गॅस बंद करून देऊया. ही बघा आपली चण्याची भाजी तयार आहे. मी घेतली आहे भाकरीसोबत खायला. एकच नंबर भाजी झाली आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.